हे बघा, क्रिस्पी असा पनीर पराठा, किती छान पनीर मसाला आपला आतमध्ये लागलेला आहे प पराठ्याला. पनीर पराठा बनवण्यासाठी काय काय लागतं ते आपण बघूया आणि पनीर पराठा बनवायला सुरुवात पण करूया. त्याआधी मी माझं नाव सांगते. मी Sanjisha Kadam, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज आज आपण पनीर पराठा बनवणार आहोत. तर चला तर बघूया त्यासाठी काय काय लागतं ते. चला पराठा बनवून घेऊया. आज आपण पनीर पराठा बनवतोय, त्यासाठी मी इथे दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडासा ओवा टाकते मी, एक चमचा तेल. हे सर्व आपण पहिले मिक्स करून घेऊया छानपैकी. तेल टाकलंय ना तर आपला पराठा छानच होणार आहे तेलाने. मी तेल थंडच टाकलेलं आहे, गरम नाही केलेलं आहे. हे बघा, आपलं गव्हाचं पीठ, तेल, मीठ आणि ओवा छानपैकी मिक्स झालेला आहे. हे बघा, ते या पद्धतीने मी कणिक भिजवून घेते आणि नंतर आपण पुढची तयारी करूया. हे बघा, या पद्धतीने आपली कणिक इथे भिजवून झालेली आहे. आता तेल टाकून आपण तिला अजून छान मळून घेऊया, म्हणजे ती सॉफ्ट होईल आणि तिला अर्ध्या तासासाठी आपण रेस्ट करायला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण आपल्या पनीर पराठ्याची तयारी करूया. हे बघा, झाली आपली कणिक भिजून. ही कणिक आता आपली मळून झालेली आहे आणि आता ती मी झाकून ठेवतीये आणि अर्धा तास रेस्ट होईसर आपण आपल्या पनीर पराठ्याची तयारी करून घेऊ. चला, पनीर पराठ्यासाठी मी हे पनीर छान इथं किसून घेतीये. पनीर किसायला तर काहीच वेळ नाही लागत, आत्ता बोलता बोलता क किसून होईल पनीर आपलं. एकच पराठा मी बनवणार आहे, त्यासाठी एवढं पनीर भरपूर होऊन जाईल. पनीर पराठ्याचं सारण आपण बनवून घेऊया. सगळ्यात आधी मी इथे पनीर घेतीये, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकतीये, एकदम बारीक स्लाइस केलेल्या ग्रीन चिली पण मी इथे टाकतीये. दोन मिरच्या घेतलेल्या आहेत मी या छोट्या छोट्या, कोथिंबीर. यामध्ये आपल्याला जास्ती मसाले नाही घालायचे, थोडीशी हळद, red chilli powder. Red chilli powder थोडीच घालायची कारण आपण ग्रीन चिली पण टाकलेली आहे. थोडीशी धनिया पावडर, मीठ स्वादानुसार. याला एकदम हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
चीज असेल तर चीजही तुम्ही घालू शकता यामध्ये. हे बघा, या पद्धतीने आपलं पनीरचं सारण इथे तयार आहे. चला पराठा पहिले लाटून घेऊया आणि नंतर क्रिस्पी असा शेकून घेऊया. आपली कणिक इथे छान रेस्ट झालेली आहे अर्धा तास. हे बघा, सॉफ्ट पण झाली आता ती पहिल्यापेक्षा. हे बघा, खूप छान झाली आपली कणिक. चला तर मी पहिले पराठा लाटून घेते. कसं आपण सारण भरणार आहे, कसं आपण लाटणार आहे ते तुम्ही पण बघा. तसं तर सर्वांना येतंच, पण माझ्या पद्धतीने बघा. त्याच्यासाठी मी हा छोटा गोळा घेतलेला आहे. हे बघा, आपण लाटून घेऊया छानपैकी. पराठा आहे ना जास्ती जाड पण नाही बनवायचा आणि एकदम पातळ पण नाही बनवायचा. बस या पद्धतीने लाटलं ना, मग आपण त्यामध्ये सारण घालून घेऊ आपलं पनीरचं. सारण जरा जास्ती घ्यायचं म्हणजे पराठा पराठा खाण्यासाठी पण छान लागतो. हे बघा, किती भरभरून सारण मी घेतलेलं आहे. या पद्धतीने त्याला बंद करायचं आहे. दाबून दाबून सारण आपलं भरलेलं आहे मी इथे बघा. हे बघा, या पद्धतीने आपला पराठा इथे असा बंद करून घ्यायचा आहे. हे वरचं जर जास्ती असेल तर ते काढून टाकायचं. छानपैकी असं त्याला सगळीकडे मिक्स करून घ्यायचं. पराठा आपण हलक्या हाताने लाटून घेऊया. आपोआप गोल फिरतो बघा तो पराठा. हे असं जरी दिसलं ना तुम्हाला तरी ते काही बाहेर येत नाही. सर्व बाजूंनी सारखा असा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने आपला पराठा इथे लाटून झालेला आहे. चला तर मग आता आपण शेकून घेऊया. पराठा शेकण्यासाठी आपला तवा पण इथे गरम झालेला आहे. त्यावर आपण पराठा टाकूया आणि दोन्ही साईडनी छान खरपूस असा शेकून घेऊया. मुलांच्या टिफिनसाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. पराठे प्रकार मुलं आवडीने खातात. पलटून बघूया आपला खालच्या बाजूनी पराठा शेकला का. हे बघा, हलका हलका शेकला ना. या पद्धतीने आपण खालून पण शेकून घेऊया. मग त्याला आपण तूप लावून घेऊया. बटर लावू शकता, तेल लावू शकता, तूपही लावू शकता, पण मी तूप लावते. माझ्या मुलांना तुपातले पराठे जास्ती आवडतात. चला परत एकदा पलटून घेऊया आपण. बघा किती छान शेकला गेला आपला पराठा. म्हणजे त्याला मी तूप लावून घेते.
या बाजूनी तूप लावून घेते. बघा छान झाला ना क्रिस्पी क्रिस्पी आपला पराठा, खरपूस लागतोय एकदम. बघा तुटला नाही, काही नाही, भर भरलेला तर आहेच आहे तो, किती भरलेला आहे बघा. वरती पण आपल्याला पनीर वगैरे मसाला आपला दिसतोय. हे बघा या पद्धतीने आपला पनीर पराठा इथे बनवून तयार आहे. तुम्ही पण या पद्धतीने पराठा घरी ट्राय करा आणि मला सांगा कसा बनला तुमचा पराठा. हा बघा आपला गरम गरम पनीर पराठा किती क्रिस्पी झाला आहे बघा तुम्ही. त्याबरोबर हे चिली सॉस. छोटी मुलं खाणार असेल तर तुम्ही आपलं टोमॅटो केचप टाकलं तरी चालतं, पण माझ्या मुलांना तिखट आवडतं म्हणून मी हे चिली सॉस घेतलं आहे. पनीर पराठा बघा किती छान झाला आहे. मी इथे तोडून पण दाखवते. हे बघा, हे बघा, आणि क्रिस्पी तर एकदम झालेला आहे तो. या पद्धतीने तुम्ही पण पराठा करून बघा, तुमच्या घरी मुलांना मोठ्यांना सर्वांना नक्की आवडेल हा पराठा.